नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1. मित्रांनो, शाळेचे नाव दिले आहे Dreamland English Medium School, address Digras, district Yavatmal 445203. शाळेचे नाव आहे ड्रीमलँड इंग्लिश मिडियम स्कूल आणि ॲड्रेस दिला आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Trained, qualified and experienced teacher to teach reputed English medium school. तर या ठिकाणी मित्रांनो, ट्रेन्ड, क्वालिफाईड आणि अनुभवी शिक्षक रेप्युटेड शाळेमध्ये, रेप्युटेड इंग्लिश मिडियम शाळेमध्ये शिकवण्यासाठी या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील रकान्यात दिला आहे. Number 1 subject English, minimum qualification MA English, BA B.Ed oblique DTEd, 1 to 2 years teaching experience. तर मित्रांनो, या ठिकाणी शैक्षणिक पात्रतेसोबतच 1 ते 2 वर्षाचा शिकवण्याचा अनुभव आवश्यक आहे. पोस्ट एक जागा भरण्यात येत आहे इंग्लिश किंवा इंग्रजी या विषयाची. त्यानंतर नंबर 2 सब्जेक्ट, विषय मॅथमॅटिक, गणित विषयाची जागा भरण्यात येत आहे. Minimum qualification MSc oblique BSc maths, MSc maths चालेल किंवा BSc maths, त्याचबरोबर B.Ed oblique DTEd, 2 to 3 years teaching experience. शैक्षणिक पात्रतेबरोबर 2 ते 3 वर्षाचा शिकवण्याचा टीचिंग एक्सपिरियन्स आवश्यक आहे. एकूण 2 जागा गणित या विषयाच्या, मॅथमॅटिक या विषयाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर number 3 subject social studies, minimum qualification MA history oblique PS, B.Ed oblique DTEd, 1 to 2 years teaching experience. शैक्षणिक पात्रतेबरोबर सोशल स्टडीज या विषयाकरितासुद्धा 1 ते 2 वर्षाचा टीचिंग एक्सपिरियन्स आवश्यक आहे. एक जागा या ठिकाणी सोशल स्टडीज या विषयाची भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, इंटरव्ह्यू, मुलाखत, फ्रायडे, शुक्रवार, 5 September 2025, time 10 AM to 1 PM. तर मित्रांनो, या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. मुलाखतीचा दिवस आहे शुक्रवार आणि मुलाखतीची तारीख दिली आहे 5 सप्टेंबर 2025. मुलाखतीचा वेळ दिला आहे टाईम 10 AM, सकाळी 10 वाजेपासून ते दुपारचे 1 वाजेपर्यंत. व्हेन्यू, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे Dreamland English School, RF Mehta राष्ट्रीय school and RA Duddalwar High School campus, Durgamata Square, Digras 445203. Contact, संपर्क क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे 8459454288 आणि दुसरा भ्रमणध्वनी क्रमांक आहे 7972846327 आणि तिसरा भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे 7666069787. ईमेल ॲड्रेस दिला आहे हा ईमेल ॲड्रेस आहे. Note 1, salary is no bar for deserving candidates. तर डिझर्विंग कॅन्डिडेट्ससाठी या ठिकाणी सॅलरी चांगली मिळणार आहे. 2, come with handwritten application, resume and documents. उमेदवाराने स्वहस्ताक्षरात लिहिलेला अर्ज, त्याचबरोबर रिझ्यूम आणि शैक्षणिक कागदपत्रे सोबत घेऊन जायची आहे. 3, resume must be shared via email before 4 September 2025. आणि जे कोणी उमेदवार रिझ्यूम शेअर करणार आहे ईमेलद्वारे, त्यांनी 4 सप्टेंबर 2025च्या आधी आपला रिझ्यूम दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचा आहे. जाहिरात क्रमांक 2, गणपती सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. ॲड्रेस: गजानन महाराज मंदिर, पुंडलिक नगर रोड, SBI जुनी पटियाला बँकेसमोर, छत्रपती संभाजीनगर. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी खालील पदे भरणे आहेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. पद किंवा पदाचे नाव फिजिशियन, पूर्ण वेळ आहे. MD/DNB/medicine. पात्रता किमान 2 वर्ष अनुभवी. तर शैक्षणिक पात्रतेबरोबरच अनुभव आवश्यक आहे 2 वर्षाचा. पदसंख्या एक जागा. त्यानंतर आहे पद किंवा पदाचे नाव नर्सिंग स्टाफ पूर्ण वेळ फिमेल. नर्सिंग स्टाफ पूर्ण वेळ फिमेल म्हणजेच महिलामधून नर्सिंग स्टाफ ही जागा भरण्यात येत आहे. ICU. पात्रता किमान एक वर्ष अनुभवी. शैक्षणिक पात्रतेबरोबरच किमान एक वर्ष अनुभव आवश्यक आहे. पदसंख्या एकूण सहा जागा या ठिकाणी नर्सिंग स्टाफच्या भरण्यात येत आहे महिलामधून ICU करिता. इन्फॉर्मेशन सूचना: कृपया पात्र उमेदवारांनी दिनांक 2/9/2025 म्हणजे 2 सप्टेंबर 2025 मंगळवार रोजी सकाळी 10:30 वाजेपासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत या वेळेत आवश्यक कागदपत्रांसह यावे. रिझ्यूम पाठवणे व इतर माहितीसाठी संपर्क प्रीतम जैन. मोबाईल नंबर आहे 9778081008. प्रशासन विभाग, गणपती सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. तर मित्रांनो, या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, कृपया पात्र उमेदवारांनी दिनांक 2 सप्टेंबर 2025 मंगळवार रोजी सकाळी मुलाखतीचा वेळ दिला आहे. सकाळी 10:30 वाजेपासून दुपारचे 4 वाजेपर्यंत आवश्यक शैक्षणिक कागदपत्रासह मुलाखतीला हजर राहायचे आहे दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या वेळेत. रिझ्यूम पाठवण्यासाठी संपर्क क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे 9778081008. जाहिरात क्रमांक 3, वॉन्टेड रमानी बजाज. पाहिजेत रमानी बजाज या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. Post qualification Post number 1, showroom manager, एक जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट किंवा diploma in mechanical, any one, with computer knowledge. तर या ठिकाणी मॅनेजर, शोरूम मॅनेजर या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएट, पदवीधर चालेल किंवा डिप्लोमा मेकॅनिकलमध्ये विथ कम्प्युटर नॉलेज, त्याचबरोबर कम्प्युटरचे ज्ञान असायला पाहिजे. नंबर 2 पोस्ट, पदाचे नाव सेल्स एक्झिक्युटिव्ह, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. Qualification graduate oblique ITI motor mechanic, any one, graduate असेल तरी चालेल किंवा ITI motor mechanic ही शैक्षणिक पात्रतासुद्धा चालेल. एनी वन, दोन्हीपैकी एक, पदवीधर चालेल किंवा ITI motor mechanic with computer knowledge. त्यानंतर आहे serial number 3 post, sales executive female, महिलामधून sales एक्झिक्युटिव्हची जागा भरण्यात येत आहे, एक जागा. Qualification graduate with computer knowledge, पदवी त्याचबरोबर कॉम्प्युटरचे नॉलेज किंवा ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यानंतर serial number 4 post, command area manager, एक जागा भरण्यात येत आहे. Qualification graduate with computer knowledge. त्यानंतर serial number 5 post, customer care executive, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट विथ कॉम्प्युटर नॉलेज. त्यानंतर सिरियल नंबर 6 पोस्ट, पदाचे नाव मेकॅनिक टेक्निशियन फॉर वर्कशॉप, एकूण सात जागा मेकॅनिक किंवा टेक्निशियनचा या ठिकाणी वर्कशॉपकरिता सात जागा भरण्यात येत आहे. Qualification diploma in mechanical engineering किंवा ITI चालेल किंवा 12th. त्यानंतर सिरियल नंबर 7 पोस्ट, पदाचे नाव इन्शुरन्स ॲडव्हायझर, एक जागा भरण्यात येत आहे. Qualification graduate with computer knowledge, पदवी त्याचबरोबर कॉम्प्युटरचे नॉलेज किंवा संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, बेनिफिट्स सॅलरी प्लस इन्सेंटिव्ह मिळणार आहे, plus ESIC, EPF, plus increment, plus paid leaves. Priority will be given to candidates who are from automobile industry. तर ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमधील ज्यांना अनुभव आहे अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. Ramani Motors, near Ashirwad Colony, Phulchurpeth, Gondia. Contact number, भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे 8275751561. Call timing, phone करण्याचा वेळ दिला आहे 9:30 AM to 7 PM. सकाळी 9:30 वाजेपासून ते सायंकाळचे 7 वाजेपर्यंत या ठिकाणी अधिक माहितीकरता फोन किंवा कॉल करू शकतात उमेदवार.